गुडघेदुखी, पाठ, मान, टाच व कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात, युरिक ॲसिड वाढणे यावर आयुर्वेदिक औषधांनी, पंचकर्मांनी खात्रीशीर उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा. संपर्क 9175743454.
भिंगरे, अगं इथे येऊन बसलीस. घरी गेले होते मी. तू पण नव्हतीस आणि आबा पण नव्हते.
का?
अगं काही नाही, सहजच गेले होते. मला एक सांग, आबा कधी येणार आहेत?
आबा वे, आबा येतील उद्या पतोर. अगं त्यांचं काम झालं की नाही, नाही थांबत ते. आणि त्यांना तर कुठं करमतंय माझ्याशिवाय.
भिंगरे, तू ठीक आहेस ना?
गुड्डे, मी जेव्हा लहान होती ना तेव्हाच माझ्या देवा घरी गेली. सगळ्यांना वाटायचं विनाईची पोर कशी मोठी व्हायची, पण माझ्या आबाने ना मला कधीच माझ्या आईची कमी भासून दिली नाही. सगळं गाव म्हणायचं की फौजी तुम्ही दुसरं लग्न करा, पण माझ्या आबाचा की नाही माझ्या आईवर लय जीव होता. आबा कायम बोलतात, भिंगरे तू माझ्यावर गेली. गुड्डे त्यांचं खरं आहे. मला पण वाटतं जसं माझ्या आबाचा माझ्या आईवर जीव होता का नाही, तसंच माझा पण माझ्या राजावर जीव आहे.
लाजरांचा जरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, माझी लतूर दिसत्या कशी की तुझा राजा भुलला ग. आईच्या गावात हा लतुरे स्वर्गात जोड्या बनल्या तर बघ आता. आपलं बी लगीन लवकरच. आणि तिथं तर लय लाजत होता घरात बघायला तवा, आणि इथं तरी असलं भारी दिसतंय.
लक्या हरी बघ राजा येड बापट कसं नसते खोळ्यावानी लागा.
नाहीतर काय राव अध्यक्ष, येड मापटे जायती राव भिंगरीनं आता डोकं आपटून घ्यायचं राहिली त्या पुढं, एवढं पण कसं कळत नाही त्याला.
नाहीतर काय मध्यबुद्धी बुलंद आवाज आहे. त्याला बघितलं का नाही माझं मस्तकच फिरते, असं वाटतंय चप्पल घ्यावी आणि सण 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 हाणावं त्याला आणि टकळीची केस काढावी ती.
अध्यक्ष मला कशाला आणताय मग, त्याला आणा की, त्याच्यामुळे मला मारताय, मला पण आता झीट आल्या. चला त्याकडे.
चल असं काय येड्यावानी करते बघूयाच. पण लक्या तिथे गेला त्याला काय बोलू नकोस बरं का तू.
का?
अरे मी म्हणते पण बोलू नकोस तू, सांगतो परत तुला, तू शांत राहा तिथे गेले.
असं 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 हो वजन लक्या, अरे इकडे यायला लागलीच राजा. अरे फोटो दडू पहिल्यांदा. आला का वजन लक्या, अरे या लवकर लवकर ये. बस इथे, इथं बस. बरं झालं लवकर आला ती, बस इथं खाली.
ए राजा येड्या खुळ्या, आम्ही का बसा आली बसतोच.
ए ए लक्या तुला काय म्हटले, त्याला काय बोलू नको गबस.
हा तर ह्याला काय काय झालं
काय नाही झाले त्याला.
म्हणजे एवढा का जोरानं बोलताय तू बस खाली इथं. लका वजा, अरे लग्नाची काय तयारी बियारी करायची का नाही? नको. अरे बँड कुठला सांगायचं र, एकदम असा झिंगाट वाजला पाहिजे. अरे असा जरा नाच तू. अरे बजरंगबलीच्या कृपेनं माझं लगीन ठरलंय लगीन. आणि असं करूया, लिंगरे करायचा का नाही, सुरज आहे का नाही तो घोडा सांगूया. अरे का असलं नाचतंय ठेक्यात बरं का. अरे नवर देव दमतोय पण घोडा काय दमत नाही. अरे नुसत्या भागात अशी चर्चा आहे चर्चा. कुठलं करायचं सांग की मला मग.
अ राजा भाऊ ठराव कटला तर आम्हाला कशाला विचारताय?
तर ह्याला काय होतं रे सर घेडीच पुढे करायला? तुझी काय गोळी बिळी चुकल्या काय? जर तोंड बंद ठेव की मी ह्याला विचारतोय ना का.
लगा मजा, माझ्या लतुरीला एक चांगला शालू घ्यायचा आहे रे. लगीन बसत्यात कुठे घेऊ दे रे. आणि तिचं लतुरीचं नाही, अरे कलर कसा एकदम गोरा आहे गोरा, मग तिला शालू कुठला चांगला वाटेल.
अध्यक्ष बांधून टाका एकदा आता बसता आणि करून टाकायचं लग्न आणि लग्न करा सूर्य आणा आणि छताराव नाटवायच्या. जा तुम्ही घरी, माझ्या डोक्या पलीकडला येई.
अरे पण तुला काय झालंय काय? बोंबलतेच मागापासून. ह्याला काय झालंय रे? तुम्हाला का बघवत नाही का जोडीदार लगीन झालेलं माहिती? हे तू उठ, उठ इथनं, जा तू, तू जा, हाल हाल इकडं, जावा तिकडं. माझं बघ तू काय करायचं.
हे गुड्डे, हा किती उशीर, कधीपासून देवापाशी वाट बघत बसलोया, शेवटी मला यायला लागलं ना घरी.
अरे पण मी
अरे पण मी काय, हे तो पोरींचं तर काय कळतच नाही, एवढं काय आवरायचं असतंय, काय कोणाला लग्नाला जायचं आहे?
सोन्या आवरत नव्हते, निघालेच होते. आणि कुठे एवढा वेळ झालाय?
हा कुठे काय, बरं चल असू दे, जाऊया लवकर.
सोन्या थांब.
आता काय?
सोन्या तू काय बोलणार आहेस तिकडे?
अगं मी बोलतो काय बोलायचंय ते, तू चल.
अरे तसं नाही रे, हे बघ ही खूप सेन्सिटिव्ह गोष्ट आहे आणि आपल्या एका चुकीमुळे दोन जीवांची कायमची ताटातूट नको व्हायला.
गुड्डे, यावेळी आज काय नाही होणार, तू कशाला टेन्शन घेत्या, चल मी आहे.
सोन्या अरे मला तसं नाही म्हणायचं, मला फक्त एवढं म्हणायचं की आबांनी आपलं नाही ऐकलं तर, आणि राजा आणि भिंगरीच्या लग्नाला परमिशन नाही दिली तर काय होईल त्यांचं?
काय होणार नाही, मी आहे ना, तू टेन्शन घेऊ नको, चल चल.
ती काय नाही, राजा जर माझा नाही ना तर ते कुणाचाच नाही. आज राजाला काय जित्ता सोडत नाही.
आता काय राजाचं खरं नाही. भिंगरी आज राजाला मारतीच वाटतं. सोन्या कुठे?
अध्यक्ष राव, तुम्ही त्या राजाला उघड डोक्यावर चढून बसवलाय. सगळं खरं खरं सांगून टाकलं असतं, काय बिघडलं असतं तुमचं?
अरे सांगायला त्याला डोकं आहे का? ऐकणार आहे का तवा आधी? आणि पटणार आहे का त्याला सांगून सगळं? सांग बघ बर.
अहो त्याला ऐकलं, पण तुम्हाला डोकं आहे का नाही त्याला समजून सांगायला?
तुला कुठला डोसकं चालूच, चल काय होईल ते होईल.
अरे हिला काय झाले? ए अगं दमानं पडशील की. काय झालंय? कुत्र माग लागले काय?
अरे माझ्या लग्या.
दमाना दमाना दम खा. आणि काय झालं समोर सांग.
अरे ती भिंगरी.
काय भिंगरी? काय?
अरे ती भिंगरी ना.
अगं काय भिंगरी भिंगरी काय?
अरे ती भिंगरी कोयता घेऊन राजाला मारायला गेली या.
काय
होय.
कोणता घेऊन राजाला मारा गेल्या? अहो अध्यक्ष, आता काय राजाच करा नाही, राजाचं एक गाव दोन तुकडायची. आता राजाला आपल्याला पोतात गोळा करायला लागतोय असा तुकड्यात. अध्यक्ष काय तर करा तुम्ही.
अरे काय कर, माझं टकोर काय चालू झालंय. ए पाने भिंगरी कुठे गेली?
अरे ती एमटी घेऊन राजाच्या माळ्याकडे गेली या.
राजाची मळ. ए राजा लक्या चल राजाची मळ्यात.
अध्यक्ष चल कुठे डोका बिका पडलाय का? अहो भिंगरी रागात आहे, आपल्याला नाही ऐकणार. आणि कोयता घेऊन गेल्या कोयता, राजा त्याचं तुमचंच मूर्ख उडवल.
माझं अरे पण काहीतरी केलं पाहिजे की. असं करूया, सोन्याला आणि कुठेला घेऊन जाऊया.
होय.
चल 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 चल.
ए देण्यानो, तिकडे कुठे चालला? इकडे चला.
अरे इकडे जायचं, पळ लवकर.
अध्यक्ष
सोन्या, गुड्डे, चला लवकर.
अगं पण झालंय काय?
भिंगरी, राजा, कोयता, खून.
काय?
अगं काय भिंगरी राजा कोयता खून कोण?
ए वजा, काय झालंय?
अरे भिंगरी राजाला मारायची गेली, वाचलं पाहिजे, पळ लवकर.
काय सांगतोस?
अरे चल लवकर.
अरे पण कुठे गेली?
राजाच्या माळ्यात गेली या.
तुझा मुर्दा बसवला तुझा.
अगं बिगरे, अगं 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 भिंगरे, काय करतेस तू? अगं लागल कोयता.
राजा, आज तुला मी जित्ता ठेवत नाही. आज मी तुझा मुर्दाच पाडणार आहे.
अगं पण भिंगरे, असं काय करतेस? अगं कोयता करते, लागल लागल
लागल. अरे तुझं मुडका बाजूला काढणार आहे मी आज.
अगं पण झालं का असं? खाली मातीत करून घेतलंस तू एवढं. अगं पाय काढ, पाय काढ, पाय काढ, लागल लागल.
हे थांबा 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 थांबा, माग.
राजा, कोण समजतोस रे तू स्वतःला? हा, तू खरंच येडा आहेस का येडेपणाचं नाटक करतो? असं वाटतं ह्या कोयत्यात तुझा मुंडका छटाव.
अगं पण भिंगरे, एवढं माझ्या तपाय झालंय काय तुला? जरा शांत हो की.
हे बघ, माझं आधीच डोकं सटकलंय. अजून जर काय बोललास ना मुंडका उडवीन तुझा.
अगं पण भिंगरे, झालंय काय?
अरे राजा, माझं तुझ्या जीवावर फार प्रेम आहे. तुला कळत कसं नाही?
काय?
होय. अरे अख्ख्या गावाला कळलं पण तुला नाही कळलं. अरे काय काय नाही केलं मी तुझ्यासाठी. अरे रात्र रात्र काढली मी तुझ्यासाठी रडून. तुला कधीच नाही कळलं माझं प्रेम.
अगं भिंगरे, अगं भिंगरे,
मी काय करू राजा, म्हणजे तुला कळाल माझं तुझ्यावर किती प्रेम आहे.
अगं भिंगरे, रडू नको. अगं पण भिंगरे, अगोदर का नाहीच बोललीस तू?
राजा, प्रेम व्यक्त करायला शब्दाची गरज नाही लागत. आणि जेव्हा आपण प्रेम करतो का नाही त्याला ते बरोबर कळतं. पण समोरच्याला जर समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला कोण काय करणार आहे? आणि तुला ते कधीच नाही समजलं. इथनं पुढे तुला समजत पण नसतं कधी. पण सोड, तुला काय फरक पडतो? तुला तर त्याला तिघावर लग्न करायचंय ना, करा नांदा सुखाना.
आकाशातलं चंद्र सूर्य तार हे तर माझ्या आकाशातच नाहीत. माझंच पोट भरायचं वांद, त्यात तुझं पोट भरू कसं काय?
तू समज कर अथवा गैरसमज कर, मी थोडा येडा थोडा साधा आहे. पावसात पण माझं घर जळतं हे तुला सांगून पटणार नाही. परिस्थिती माझी पाचवीला पुजलेली आहे, पण तुझ्या प्रेमापुढं आबाळ पण ठेंगणं आहे. ओढ लागल्या मला तुला मिळवायची. तू मला समजून घेशील का? साथ हवी मला तुझी मनापासून. माझ्या हातात हात देशील का? शेवटपर्यंत साथ देईन तुझी. तू माझ्यासोबत येशील का? चल थांबूया हा खेळ स्वप्नांचा. आता तू माझी कायमची होशील का?
चला चला आपण जा. हे, चल.